त्याचप्रमाणे ऋण ग्रामविकास मंडळ मुंबईच्या माध्यमातून मागच्या महिन्यातच भव्य अशा क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या स्पर्धेला सुद्धा भरभरून प्रतिसाद मिळाला होता. त्याचप्रमाणे अचलेश्वर क्रिकेट संघ मुंबई हा सुद्धा संघ यावर्षी 23 फेब्रुवारीला मागच्या वर्षीप्रमाणे ऋण प्रीमियर लीग या नावानं स्पर्धा आयोजित करतो आणि या स्पर्धेचं आयोजन यावर्षी 23 फेब्रुवारीला आहे. हा मुजीब सेठ कालसेकर यांच्याकडून मंडळासाठी 1001 रुपयांचं देणगी आलेलं आहे महत्वपूर्ण अशी, त्यांचा आम्ही मंडळ आभार आहोत.
यांचा घर लॉक आहे.
तर त्यांनी पॅव्हलियनपाशी यायचं, त्यांचं स्वागत आमचे मंडळाचे कार्यकर्ते महेश जाधव करतील. पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे मुजीब सेठ कालसेकर.
दादा आले ना अजून?
तर ऋण ग्रामविकास मंडळ असेच महत्वपूर्ण उपक्रम राबवत असतो.
दादा आले ना अजून?
चांगलंच केलं आवाज कसं नाही का?
तब दीदी पाठी खाते.
या ठिकाणी मुजीब सेठ कालसेकर उपस्थित आहेत आणि आपल्या मंडळाला 1001 रुपयाची देणगी दिली, त्याबद्दल मंडळाच्या वतीनं आम्ही त्यांचा मनपूर्वक आभार मानतो.
नाव नको घेऊ.
आपण साहेबांनी या ठिकाणी
एक तर घराची चावी पण नाहीये, नाही तर घरात मी ह्याच्यासोबत
उद्या दिलात तर पैसे वाढतील.
कोणच्या कुलूप आहे?
आत्ताच मी फिरून आलो तिकडून. हेच घरी सोडत होतो. मला वाटलं हिची आई असेल, तर हिची आई पण नाही. कुलूप घरात.
झोपली आय झोपली ना.
दादा आला होता? खय गेला खय आता? गायबच.
तेच बघून ये जा, बघून ये जा, तेच बघून ये जा.
हा, काय तिकडून फिरून येतो जरा, बघून येतो मी पण.
हा जा जा.
ए बाबू लवकर ये, तुझ्याकडे सोडणार यस. तिकडच राहा बाबू, तिकडच राहा.
जा तेच घेऊन फिरून ये.
आणि पुढचा चेंडू सामना करतो तो कोण आहे रे? मकरंद. बॅट्समन नेम आणि फलंदाज सुरक्षित पोहोचलाय. बॅट्समन नेम आता मकरंद आणि कोण आहे रे? बॉलर साहिल. मकरंद नॉन स्ट्राईकला कोण आहे? स्ट्राईकला कोण आहे आता? मकरंद नॉन स्ट्राईक. हा इकडे आहे ना विश्वजित साहेब, बसायचे ना. आणि हा खडखडीत चौकार मकरंदच्या बॅटमधून. धावसंख्या झाली ती 10. मला खाल्ला ना आवाज धावसंख्या झाली ती 10. सुंदर फटका आणि खणखणीत असा चौकार मिळवला आहे तो डावखुऱ्या विश्वजितने, मकरंदने, सॉरी मकरंदने. निवोश संघ प्रथम फलंदाजी करतोय. साहिलचं पहिले षटक काहीस आणि पुन्हा एकदा खराब चेंडू. धावसंख्या झाली ती 15. पुन्हा एकदा वाईट. पहिल्या षटकात 19 धावा दिल्या होत्या मागच्या षटक सामन्यात. बघूया रेकॉर्ड मोडतो का साहिल. आणि हा मात्र सुंदर फटका, सुंदर क्षेत्ररक्षण, एकच धाव मिळते. धावसंख्या झाली ती 17. षटक संपलंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर तुम्हाला धरून सोपा आहे. धावसंख्या झाली 17. संघासाठी दुसरं षटक घेऊन येतोय रोहन. सामना करतोय मकरंद, नॉन स्ट्राईकला तो विश्वजित. सुरुवात तर सुंदर केली, बघूया. आणि अजिबात प्रॅक्टिस नाही असं चेंडू टाकतायत, म्हणजे बॅट्समन दिसतच नाही असं वाटतं बहुतेक बॉलरला. बघूया पुढचा चेंडू मकरंदसाठी. सुंदर फटका आहे आणि मला वाटतं ही मुलं दररोज प्रॅक्टिस करतात, दररोज खेळतात, परंतु चेंडू का त्यांच्या हातात मध्ये येत नाहीत. मधुकर जाधव यांचे क्षेत्र त्यांनी मागाशी पाहायला पाहिजे होतं. फुलटास चेंडू, पुन्हा एकदा खराब चेंडू, नो चेंडू आहे. धावसंख्या झाली ती 23. मकरंद वैयक्तिक 18, 19 धावसंख्येवरती खेळतोय आणि सामना करतोय आता पुन्हा एकदा विश्वजित. सुंदर क्षेत्ररक्षण. धावसंख्या झाली ती 24. धावसंख्या झाली 25. बॉल किती आले? सुंदर क्षेत्ररक्षण एकाने एक धाव मिळते. धावसंख्या होते ती 26. खराब क्षेत्र, खराब चेंडू. धावसंख्या झाली ती 27. पुढचा चेंडू. सलामीची जोडी मैदानात. आतापर्यंत दोन षटकामध्ये धावा निघाल्यात त्या 28. पुढचा चेंडू विश्वजितसाठी. सामना करतोय विश्वजित.
धावसंख्या झाली 29. षटक संपलंय. 2 षटकानंतर संघाची धावसंख्या झाली ती 29.
परेश वगैरह बम्बई गए ना, तो परेश को बोला था अब्दुल भाई को बच्चे नहीं
अतिशय ऋण ब या संघाने मागच्या सामन्यामध्ये 37 धावांची सलामी दिली होती आणि हा बघा रेकॉर्ड तोडतात का विश्वजित आणि मकरंद. चौकार मिळालाय, 9 चे 1 धाव, अशा प्रकारे 5 धाव मिळतात चेंडूवरती आणि धावा झाल्या त्या 34. जास्त असेल. 21 धावावरती खेळत होतो मकरंद आणि जेवणाचा टाइम झालेला आहे, त्यामुळे पुढचा चेंडू आणि हा खरोखर सुंदर चेंडू, परंतु तेवढं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी सुंदर होतं, परंतु एकच खेळाडू क्षेत्ररक्षण करताना दिसतोय, बाकीच्यांचं काही सहकार्य या ठिकाणी लाभत नाही. गुरुनाथ वालम आणि आता मात्र खणखणीत चौकार.
दादा येईल ना तर दादाला सांग माझ्या घरी ये.
धावसंख्या होती ती 25, पावशतक गाठलंय ते मकरंदने आणि संघाची धावसंख्या 39. पावशतक झाले मकरंदचं. टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी प्रेक्षकांनी स्वागत करायचं आहे. आणि हा सुद्धा मला वाटतं 9 चेंडू आहे, एकदा मिळते, धावसंख्या 2 वाढते, धावसंख्या ते 41. सलामीच्या जोडीनं या ठिकाणी 41 धावांची भागीदारी केली आहे. उत्कृष्ट अशी भागीदारी, सुंदर भागीदारी आणि रेकॉर्ड आहे. आणि आता मात्र चेंडू काय फलंदाजाला पटक्यात आलाय, परंतु क्षेत्ररक्षक डोक्यावरून जातो. धावसंख्या झाली ते 45. घेतला. सुंदर सुंदर अशी फलंदाजी विश्वजितच्या बॅटमधून. धावसंख्या झाली ती 49. अतिशय सुंदर चेंडू किती आले रे? बॉल किती झाले? बॉलचं हे मार्किंग कर ना बाबा, तर बॉलचं भरून ठेव. तुला समजेल ना, मला सांगतो तरी. शेवटचा बहुतेक बॉल आहे. 5 झाले तो, 5 झाले, शेवटचा चेंडू आहे. आणि हा सुद्धा सुंदर चेंडू, सुंदर फटका होता, परंतु क्षेत्ररक्षक आता मात्र ज्याचं मी कौतुक केलं मगाशी, सलग 2 चौकार त्याच्यातून सुटलेत आणि धावसंख्या झाली 53 धावांची सलामी या दोघांच्या बॅटमधून निघाले. दोघेही नाबाद अजूनही आहेत. 3 षटकामध्ये 53 धावा. मला वाटतं 58 धावांचा रेकॉर्ड आता नक्कीच तुटणार आहे या ठिकाणी. आणि बघूया 70 पर्यंत जातात का. विश्वजित 20 धावावरती. आता मकरंद बघूया, मकरंद 25.
आणि अतिशय खराब, अतिशय खराब गोलंदाजी. 5 धाव मिळाले चेंडूवरती. धावसंख्या झाली ती 58. अजूनही 6 चेंडूचा खेळ शिल्लक. मला 70 सुद्धा क्रॉस होईल असं वाटतंय. 80 सुद्धा होतील, काय भरोसा नाही. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे अचलेश्वर क्रिकेट संघ मुंबई आयोजित भव्य अशा ऋण प्रीमियर लीग संघ या स्पर्धेचं आयोजन येत्या 23 फेब्रुवारी रोजी मुंबई येथे मीरा रोड, मला वाटतं मीरा रोडला ना सेपरेट स्पेशल मैदान घेऊन या ठिकाणी स्पर्धा भरवण्यात आलेल्या आहे. आणि या स्पर्धेमध्ये खास वैशिष्ट्य म्हणजे IPL type franchise घेऊन या ठिकाणी सामने खेळवले जातात. धावा झाल्यात त्या 62, उत्कृष्ट धावसंख्या, हायेस्ट स्कोअर उभारला मैदानावरचा या स्पर्धेत आजचा. आणि अजूनही एकही फलंदाज त्यांना बाद करण्यात यश मिळालं नाही ते बापेरे संघाला. एका बाजूला नवलादेवी बापेरे संघाने मगाशी दणदणीत असा विजय मिळाला, मला वाटतं 40 धावाने, 40 ते 42 धावांनी विजय मिळाला. आणि आता मात्र हा संघ त्यांचाच या ठिकाणी खराब कामगिरी करताना दिसतोय. धावसंख्या झाली 64. निवोशी संघाकडून एकही फलंदाज बाद अजूनही झालेला नाही. रुपेश बागवे. आणि हा मात्र आउटफील्डचा एक सुंदर वापर करून घेतो तो मकरंद. मी बघतोय मगातपासून की त्याने हेरले बरोबर कुठे धावा मिळतील आपल्याला आणि त्याच ठिकाणी त्यानं आपल्या बॅटमधून या धावा वसूल केल्यात. सुंदर फलंदाजी, मैदानाचा अचूक वापर आणि चौकारांचे मला वाटतं बरसात झाली या सामन्यामध्ये. आमचे स्कोरर चौकार मोजून कंटाळलेत एवढ्या चौकारांच्या आतषबाजी झाली. धावसंख्या झाली ती 72, 70चा आकडा सुद्धा क्रॉस केला. मला वाटतं 43. बघूया 50 करतो का मकरंद. षटक रावारी विरुद्ध
कोबरा 11.
तिथे लावे ना.
अभय, कोबरा 11 सांग ना. हा कोबराचा.
77 धावांचं आव्हान दिलंय ते निवोशी संघाने बापेरेला आणि 76 धावांचं, 76 धावांचं.
फरसान 11. खोबरं पण घेऊ. फरसान 11 हाय हाय ती वरणची फरसान 11 जातात ते फरसाणच खातात म्हणून फरसान 11 नाव ठेवलं. ईशान कुठं आरवला बघ.
कोबरा 11 रावारी आणि दुसरी रावारी कुठलं नाव काय रे?
अरे आर्यन, रावारी वर्सेस कोबरा 11.
किंग कोबरा आणि कोबरा असं मला वाटतं नाव असावी टीमची. तर दोन रावारच्या टीम मध्ये त्या ठिकाणी सामना नाही?
ती कुणी कुणी रे नागोबाची मस्करी करायची नाही.
टीम कोबरा विरुद्ध कोबरा.
ए कोबरा, ए ए रायबाच्या, ए कोबरा दोरप
अरे बंद कर डांबऱ्या, बंद कर.
जा जा तिथे जा, माईक वर जा कोबरा.
आणि पंचांनी सामना लवकरात लवकर सुरू करायचा आहे. रावारी विरुद्ध कोबरा 11 रूण या दोन संघामध्ये या ठिकाणी यापुढचा सामना होईल. त्याची कृपया नोंद घ्यायची आहे. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी पॅव्हलियन पाशी यायचं आहे. निर्धारित 4 षटकात धावा करायचे 77. संघासाठी पहिलं षटक घेऊन येतोय मकरंद. बॉलर बॅट्समन बॅटिंगमध्ये आपल्या त्यांनी 47 धावांनी आपले झलक दाखवली होती तोच मकरंद पुन्हा एकदा संघासाठी पहिलं षटक घेऊन येतोय. आता इथं दुकानात आहेत ह्याच्या इथं. हे अतुल खडू खडू आणि सांग पोरांना खडू. पहिला तिथे यायला पहिल्या चेंडूवरती पहिले धाव घेऊन आपलं खातं उघडलंय आणि धावसंख्या झाली ती 1. कोण आहे तरी बॅट्समन कोणते? हा कोण? हा गुरुनाथ. नॉन स्ट्राईकला आता गेला तर सूरज. सूरज धावसंख्येचं खातं उघडलंय. बघूया गुरुनाथ काय करतोय मकरंदच्या गोलंदाजीवर. एक धाव तर काढले, एकच धाव नाही, सॉरी 2 धाव मिळत आहेत. परेश बॉल काय परेशला भेटत नाही. धावसंख्या झाली ती 3. 1 2 3 काय होणार नाही. 15 चौकार मारले होते, मला वाटतं 16 चौकार तर नक्कीच मारावे लागतील ते बापेरेला. आणि हा मात्र 9 चेंडू आहे आणि या ठिकाणी एक धाव तर पळून काढले, 2 धावा पळून काढले, एकूण 3 धावा मिळाल्या आहेत. धावसंख्या झाली ती 6. खराब क्षेत्ररक्षण.
बस नीट बस आता, नीट बस बस. ये मूर्ती गेला. त्या बसला बाबा. होय, आई आवडा तर आयला जा.
पुढचा चेंडू आणि हा मात्र सुंदर फटका, परंतु थोडा सुंदर क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी. एकच धाव मिळते, धावसंख्या झाली 7. पुढचा चेंडू मकरंदचा आता सामना करतोय सूरज.
हे वेदांत, उठ तिथनं. हे वेदांत,
सन्मान दिला त्या ठिकाणी चांगला आणि एक धाव मिळाली.
तिथनं पण उठ.
आउटफील्ड थोडं खराब असल्यामुळे चेंडू हातात येत नाहीत.
हे उठ तिथनं.
पुढचा चेंडू मकरंदचा, बघूया आता काय करतोय तो गुरुनाथ.
दिसताय सगळा. अजून होत तिथं पाठीच होत इकडे.
यॉर्कर लेनचा बॉल होता.
हे वेदांत,
बॅट्समन अगोदरच त्याला क्रीज क्रॉस केल्यामुळे रन नाही.
अजून जा.
चेंडू काउंट आहे, रन नाही मिळणार या ठिकाणी. धावसंख्या झाली ती आणि हा मात्र षटकार आणि फलंदाज बाद होतो तो सूरज. षटक संपलंय. पहिल्या षटकानंतर धावा झाल्या त्या 8.
आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन येतो विश्वजित आणि सामना करतोय तो गुरुनाथ. आणि आता मात्र सुंदर क्षेत्ररक्षण, धाव काय त्या ठिकाणी मिळत नाही. धावसंख्या आहे ती 30, धावसंख्या आहे ती 9, सॉरी एकदा मिळाले. डावखुरा फलंदाज गेलाय तो आणि हा 9 चेंडू होता, परंतु सुंदर फटक्यावरती तेवढे सुंदर क्षेत्ररक्षण, 2 धाव मिळत आहेत. धावसंख्या झाली 11. पुढचा चेंडू सामना करतो गुरुनाथ, स्ट्राईकला गुरुनाथ, नॉन स्ट्राईकला तो. आणि आता मात्र खरोखर सुंदर क्षेत्ररक्षण या ठिकाणी. पुढचा चेंडू सामना करतोय स्वप्नील, एक धाव तर मिळाले, बघा दुसरी धाव मिळते का नाही, एकच धाव. धाव झाले त्या 13. वाईट चेंडू आहे, धावा झाल्यात 14. आणि आता मात्र हा सुंदर क्षेत्ररक्षण दोन खेळाडूंच्या या ठिकाणी.
बॉलिंग काय गेलो ए बॉलिंग
देख बॅटर ने मारा भी
आता बघ आता दिसत
क्षेत्ररक्षण चांगलंच आहे, परंतु बॉलचा टप्पा ग्राउंड थोडा आउटफील्ड खराब असल्यामुळे अंदाज येत नाही टप्प्याचा आणि क्षेत्ररक्षणाला दोष देता येणार नाही म्हणाल तर, कारण तो असे सुंदर क्षेत्ररक्षण या ठिकाणी होत आहे. पुढचा चेंडू, धावसंख्या झाला 19 आणि हा मात्र सुंदर चेंडू, तेवढाच एक धाव मिळते. षटक संपले, धावसंख्या होते ती 20. दोन षटका धाव झाले ते 20, जिंकण्यासाठी धाव करायचे 77, अजूनही 57 धावांची गरज. चौकार, मला वाटतं चौकार आणि चौकार हा हेच फक्त सूत्र राहील. त्यानंतर होणार सामना कोबरा 11 रूण विरुद्ध रावारी. चैतन्य बॉलरचं नाव आहे चैतन्य, बॉलर चैतन्य सामना करतोय तो आता स्वप्नील आणि हा नो चेंडू आहे, एकदा मिळते. धावसंख्या होते ती 21. फुलटॉस चेंडू घेतलाय आणि हा बाद होता, परंतु झेल सुटलाय आणि या ठिकाणी धावसंख्या आहे ती 22. पुढचा चेंडू सामना करतोय गुरुनाथ चैतन्यचा आणि हा मात्र षटकार मारलाय गुरुनाथने, कारण आता काही सामन्यात म्हणावं तसं राहिलंच नाही. चौकार षटकार, चौकार षटकार तर नाहीच या सामन्यात, परंतु चौकार मात्र नक्कीच मारावे लागतील. तर ऋण ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून स्पर्धा झाल्यानंतर आता खणखणीत चौकार बसलाय. धावसंख्या झाली 26. नोंद करून घ्यायची आहे आणि आपल्या संघाचं नाव द्यायचं आहे.
बॅट्समन नेम महेश सामना करतोय. कोण बॉलर, कोण रे? चैतन्यच अजून ओव्हर टाकतोय आणि एक धाव तर मिळाली आहे. एक धाव मिळते, धावसंख्या झाली ती 27.
जेऊ का गेले असत काय?
हम लोग
बॉल पकडा, बॉल पकडा किपर.
पण जाऊन आलो असतो.
बॉल काय दिसत नाही. षटक संपलंय. 3 षटकानंतर धावा झाल्या त्या
जाएंगे.
27 फक्त. 27 2 54 म्हणजे काय गणितच राहिलं नाही मला वाटतं त्या विजयाचं. फक्त बॅटिंग करायची आहे. सामना संपलाच जमा आहे. शेवटचं षटक घेऊन आलाय राज.
बोलेंगे सब.
चौकार फक्त हवे. चौकार मोहन सुद्धा काही मिळणार नाही. सामना जिंकलाच जमा आहे निवोशी संघ.
एक भी सीधा बॉलर नहीं है.
पुढचा होणार सामना नाणेफेक करून घ्यायचा पंचाने
आएगा.
आणि फलंदाज बाद होतोय.
जानेच नहीं मांगता है कौन.
सब आडवे 100 रन लेके.
क्या धड़कन धड़कन तेज होती क्या?
फलंदाज बाद होतोय. पुन्हा एकदा विकेट, पुन्हा फलंदाज बाद. जी पहिल्या 3 सामन्यात जी रंगत होती ती रंगत मागच्या 2 सामन्यामध्ये पाहायला काही मिळत नाही. एकतर्फी सामने होत आहेत. धावा झाल्या तर धावाने नुसती मजा येते सामन्यामध्ये. चेस झाली, टप दिली बॉलरने, बॅट्समॅनने, प्रेक्षक क्षेत्ररक्षकाने, तरच कुठेतरी सामना बघण्यासारखा होतो.
भयंकर.
परंतु दोन्ही सामने अत्यंत निराशाजनक या ठिकाणी पाहायला मिळेल. वन साईड सामने झालेत. एका सामन्यात बापेरे विजय मिळाला, दुसऱ्या सामन्यात निवोशी संघ विजयाच्या उंबरठ्यावरती आणि या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण. रावारी संघ याच्या कर्णधाराने कृपया नाणेफेकीसाठी यायचं, पैसे घेऊन आलेलं आहे.